Nagpur मध्ये संचारबंदी असलेल्या परिसरामधील धार्मिक स्थळांसमोर पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळतोय. मोमिनपुरा येथील Jama Masjid परिसरामध्ये चोख पोलीस बंदोबस्त पाहायला मिळत असल्याची माहिती सध्या समोर येते. आपण पाहिलं मोमिनपुरा येथील Jama Masjid परिसरामध्ये हा पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे. राज्य राखीव पोलीस दल आणि दंगा नियंत्रण पथक तसंच पोलीस सुद्धा या ठिकाणी तैनात आहेत. आज जुम्मे की नमाज असल्यामुळे धार्मिक स्थळांना विशेष सुरक्षा पुरवण्यात आलेली आहे. गणेशपेठ कोतवाली तहसील पोलीस ठाण्याच्या हद्दीत संचारबंदी आहे आणि त्यामुळे पोलीस सुद्धा Alert मोडवर आहेत.
सोमवारी झालेल्या नागपुरातील हिंसाचारानंतर अनेक भागांमध्ये कर्फ्यू लागू करण्यात आलेला होता. त्यापैकीच एक भाग म्हणजे नागपुरातील हा मोमिनपुरा भाग आहे. आज रमजान महिना सुरू असताना आज शुक्रवार आहे आणि या शुक्रवारी नमाजला जे आहे ते महत्त्व प्राप्त असतं. मात्र सु कर्फ्यू असल्याकारणाने जो आहे तो धार्मिक स्थळाबाहेर जो आहे तो मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये मग स्थानिक पोलीस असतील, आर सी पी, राज्य राखीव पोलीस बल या प्रकारचे पोलीस दल जे आहेत ते धार्मिक स्थळाबाहेर मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आल्याचं आपल्याला दिसून येत आहे. जर या मोमिनपुरा परिसराचा जर विचार केला तर हा मोमिनपुरा परिसर रमजानच्या महिन्यामध्ये गजबजलेला असतो. या रस्त्यावर जे आहे, जे समोरच्या दृश्यांमध्ये जो रस्ता दिसत आहे या रस्त्यावर दुतर्फा दुकाने असतात. रात्री उशिरापर्यंत ही दुकाने सुरू असतात रमजानच्या महिन्यामध्ये आणि मोठ्या प्रमाणात सामानाची जी आहे ती विक्री खरेदी विक्री करण्यात येते. मात्र आता कर्फ्यू लागू केलेला आहे. गेल्या चार दिवसांपासून जे आहे ते इथे असंच वातावरण दिसून येत आहे की संपूर्ण बाजारपेठा बंद आहेत आणि त्याचा परिणाम जो आहे तो इथेही होत असल्याचं दिसून येत आहे. आज शुक्रवार आहे आणि या शुक्रवारच्या निमित्ताने जे आहे ते रमजानमध्ये नमाजला महत्त्व असते आणि त्या निमित्ताने जे आहे ते इथे नमाज पठणासाठी येणाऱ्यांना थोड्या वेळासाठी का होईना मात्र परवानगी देण्यात आलेली आहे. मात्र पोलिसांकडून अपेक्षा एवढीच आहे की आपापल्या घराजवळ असलेल्या मशिदीमध्येच नमाजचं पठण करावं. कॅमेरामॅन मंगेश मोहितेसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.
तर आपण पाहतोय आज राज्य राखीव दल पोलीस आणि गंगा दंगा नियंत्रण पथक तैनात झालेला आहे आणि Nagpur मध्ये धार्मिक स्थळांसमोर पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा पाहायला मिळतोय, जो आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. आणि या परिसरात पोलिसांचा कशा प्रकारे बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे तीच ही दृश्य. बातमी आहे Nagpur मधून. Nagpur मध्ये संचारबंदी असलेल्या परिसरामधील धार्मिक स्थळांसमोर पोलिसांचा बंदोबस्त पाहायला मिळतोय. काल सुद्धा अकरा जिल्ह्यांमध्ये अकरा ठिकाणी अकरा भागांमध्ये ही संचारबंदी लागू करण्यात आलेली होती. मात्र आता काही ठिकाणी ही बंदी शिथिल करण्यात आली आहे.